बुलेटिनची सुरुवात अत्यंत महत्त्वाच्या आणि एका मोठ्या बातमीनं करूयात. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आता दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आलंय. पहलगाम हल्ल्याच्या काही दिवसांपूर्वीच पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील एका दहशतवाद्यानं संभाव्य हल्ल्याचा संकेत दिलेला होता, परंतु सुरक्षा यंत्रणांनी या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे 26 पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. हा हल्ला अत्यंत नियोजित होता. दुसरीकडे आता एनआयएनं पहलगाम हल्ल्याच्या तपासाची सूत्र हाती घेतली आहेत. या तपासामध्ये 14 स्थानिक दहशतवाद्यांची ओळख पटवण्यात आली आहे, जे लष्कर-ए-तोयबा, जैश-ए-मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन या संघटनांशी संबंधित आहेत. या व्यक्तींनी परदेशी दहशतवाद्यांना स्थानिक पातळीवर मदत केलेली आहे. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती आपण जाणून घेणार आहोत, तसंच सविस्तर चर्चा करणार आहोत. लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे सर आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार. एकंदरीतच पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील एका दहशतवाद्यानं संभाव्य हल्ल्याचा संकेत दिलेला होता, परंतु सुरक्षा यंत्रणांनी या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे हा हल्ला घडला, अशी एकंदरीत माहिती आता सध्या सूत्रांच्या हवाल्यानं कळते. यामध्ये किती तथ्य आहे, काय काय घडामोडी आहेत यामध्ये?
ऋतुजा, मागच्या काही दिवसांमध्ये NIA, national investigation agency, जी भारताची top most anti terror agency आहे, त्यांनी तपास हाती घेतलेला आहे आणि आता वेगवेगळ्या बाबी ज्या आहेत त्या आपल्या समोर येत आहेत पहलगाम हल्ल्याशी संबंधित. मुळात इश्यू असा आहे की कुठेतरी जे आहे इंटेलिजन्स फेल्युअर होतं, कुठेतरी जे आहे जम्मू काश्मीरच्या स्टेट पोलीसची यामध्ये जे आहे हाराकिरी ही त्या ठिकाणी झाली आणि कुठेतरी तिथले जे स्थानिक आहेत, मुख्यतः जे ओव्हरग्राऊंड वर्कर्स आहेत, स्लीपर सेल्स आहेत, त्यांनी या दहशतवाद्यांना सपोर्ट केला, म्हणूनच एवढा मोठा हल्ला त्या ठिकाणी झाला. आता जी बातमी आपल्या समोर त्या ठिकाणी येते की पाकव्याप्त काश्मीरमधले जे त्यांचे हँडलर होते या दहशतवाद्यांचे, त्यांच्याशी संबंधित जे संभाषण आहे त्या संभाषणामधून जे आहे काही दिवस अगोदरच, या हल्ल्याच्या अगोदरच हे जे संभाषण होतं ते इंटरसेप्ट करण्यात आलं होतं आणि तशा प्रकारची माहिती दिली होती आणि त्यानुसार येणाऱ्या काही काळामध्ये हल्ला होईल अशा प्रकारची बातमी किंवा अशा प्रकारचं इंटेलिजन्स इनपुट होतं. पण मुळात मुद्दा असा आहे की हे जनरलाइज्ड इंटेलिजन्स इनपुट होतं की श्रीनगरच्या आसपासच्या एरियामध्ये टुरिस्टवर, हॉटेलमध्ये जे टुरिस्ट आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी हल्ला होऊ शकतो, ज्याला आपण म्हणतो स्पेसिफिक ॲक्शनेबल इंटेलिजन्स इनपुट, की साधारणतः किती दहशतवादी आहेत, कुठल्या एरियामध्ये त्या ठिकाणी याच्यात होईल, साधारणतः कुठल्या कालावधीमध्ये तो हल्ला त्या ठिकाणी होऊ शकेल, अशा प्रकारचं स्पेसिफिक इंटेलिजन्स इनपुट हे ग्राउंड लेवलवर काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या हातामध्ये नव्हतं. आणि या इंटेलिजन्स इनपुटच्या आधारावर श्रीनगरच्या आसपासच्या हॉटेलमध्ये साधारणतः काही दिवस अशा प्रकारचं कोम्बिंग सुद्धा त्या ठिकाणी केलं. पण आणि 21-22 तारखेला जी आहे ही इंटेलिजन्स इनपुटवर मिळालेली माहिती आणि त्याच्या आधारावर जी काही कोम्बिंग त्या ठिकाणी केलं ते स्टॉप केलं आणि दुर्दैवानं 22 तारखेला तिथे न होता पहलगाममध्ये हा हल्ला त्या ठिकाणी झाला. मुळात या सगळ्या अशा बातम्या आता हळूहळू आपल्या समोर त्या ठिकाणी येत आहेत की नेमका चुका कुठे झाल्या. अशा प्रकारचे इंटेलिजन्स इनपुट असताना सुद्धा माझ्या मते स्पेसिफिक ॲक्शनेबल इंटेलिजन्स इनपुट नसणं आणि त्याहून महत्वाचं ऑन ग्राउंड असणारे जे जम्मू काश्मीर पोलीस आहे त्या जम्मू काश्मीर पोलीसची कुठेतरी हाराकिरी ही या सगळ्या गोष्टींसाठी जी आहे ती कारणीभूत ठरली. कुठेतरी आपण चुकलो हे सत्य आहे, पण आता त्याच्या पुढे जाऊन फक्त याला एक दहशतवादी हल्ला आणि याच्या अनुषंगानं दुर्दैवानं ज्या 26 लोकांचा बळी या ठिकाणी गेला तिथपर्यंत त्याला मर्यादित न राहता भविष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे हल्ले होऊ नये म्हणून आपल्याला काय करता येईल यावर आता कॉन्सन्ट्रेट करणं जास्त आवश्यक आहे.
अगदी हाच माझा खरं तर प्रश्न आहे. आता ह्या सगळ्या गुन्ह्याची आणि कटाची व्याप्ती नेमकी किती आहे सर? कारण ह्या एकीकडे हे संकेत दुर्लक्षित होणं हे जितकं गंभीर आहे तितकंच गंभीर आहे हे स्लिपर सेल ओव्हरनाईट तयार झालेले नाहीत. 14 स्थानिक दहशतवाद्यांची ओळख पटवण्यात आलेली आहे आणि वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत त्यांच्याशी ते संबंधित आहेत असं कळतंय. कुणाचं आर्थिक पाठबळ असतं यांना आणि रसद कशी पुरवली जाते, सविस्तर काय सांगाल याविषयी?
नक्कीच कुठलाही दहशतवादी हल्ला होत असेल किंवा कुठलीही दहशतवादी संघटना जर अशा प्रकारच्या भारत विरोधी कारवाया करत असतील तर त्याच्यासाठी एक महत्वाचा कॉम्पोनंट असतो केडर, म्हणजे दहशतवादी. म्हणजेच अशा प्रकारचे जे रॅडिकलाइज्ड युथ आहेत, असे जे तरुण आहेत त्यांना माथी भडकवायची आणि त्यांना जे आहे या दहशतवादाच्या एक प्रकारे जे आहे जाळ्यामध्ये त्या ठिकाणी ओढायचं. दुसरा महत्वाचा भाग म्हणजे फंडिंग, टेररिस्ट फंडिंग. मग ही टेररिस्ट फंडिंग जी आहे डोनेशनच्या माध्यमातून होते आणि त्याहून महत्वाचे जी संघटित गुन्हेगारी असते, मग ती IPL betting असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रग्सशी संबंधित नार्को टेररिझम असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या इलिगल ऍक्टिव्हिटीज मधून एक्स्टॉर्शन असेल, त्यामधून जो पैसा मिळतो तो पैसा जो आहे तो टेररिस्ट फायनान्सिंग यामध्ये या सगळ्या गोष्टींचा जो आहे या पैशाचा या सगळ्या गोष्टींसाठी वापर होत असतो. आणि तिसरी जी आहे लोकल सपोर्ट, ओव्हरग्राऊंड वर्कर जे आहेत ते या ठिकाणी लागतात. मग ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर 3-4 अतिरेकी बाहेरून येतात आणि बेछूट गोळीबार करतात, इतकं साधं सोपं हे प्रकरण नाही. मागच्या कित्येक काळापासून हे ओव्हरग्राऊंड वर्कर्स, स्लीपर सेल्स त्यांना सपोर्ट त्या ठिकाणी करत असतात आणि जोपर्यंत आपण हे ओव्हरग्राऊंड वर्कर्सचं, स्लिपर सेलचं नेटवर्क उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत आपल्याला दहशतवादाला आळा घालता येणार नाही. बरं, बाय the way, हा फक्त काय जम्मू आणि काश्मीर पुरताच मर्यादित प्रश्न आहे का? दुर्दैवानं नाही. हे स्लीपर सेल, ओव्हरग्राऊंड वर्कर्स हे पंजाबमध्ये आहेत, हे उत्तर प्रदेशमध्ये त्या ठिकाणी आहेत, गुजरातमध्ये आहेत. आणि NIAनं मागच्या काही दिवसांमध्ये जी चौकशी केलेली आहे आणि जी तथ्य आपल्या समोर येत आहेत, तर हे नेटवर्क जे आहे मुख्यतः स्लीपर सेलचं आणि ओव्हरग्राऊंड वर्करचं लोकल सपोर्टचं नेटवर्क हे फक्त पहलगाम किंवा काश्मीर पुरतं मर्यादित न राहता त्याची एक प्रकारे जे आहे त्याचे कनेक्ट, त्याचे तार जे आहेत दिल्ली, गुजरात, राजस्थान इथपर्यंत पोहोचलेले आहेत, अशाही बातम्या त्या ठिकाणी येत आहेत. म्हणून त्या अनुषंगानं ऑलरेडी भारत सरकारनं कारवाई सुरू केलेली आहे आणि स्पष्टच आपली भूमिका आहे की जर दहशतवादाला संपायचं असेल तर आपल्या सीमेच्या आत असणारे घरभेदी आणि त्याचबरोबर जर गरज पडले तर सीमेच्या पार जाऊन सुद्धा त्याला सपोर्ट करणारे जे जे आहेत त्यांचा आम्ही खात्मा करणार आहे. पृथ्वीच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये जरी असले तरी त्यांचा आम्ही खात्मा करणार आहे. मग सीमेच्या आत असणारे हे ओव्हरग्राऊंड वर्कर्स जे आहेत की जम्मू काश्मीरमध्ये जे आहे 10 पेक्षा सुद्धा जास्त अतिरेक्यांची घरं ही उद्ध्वस्त केलेली आहेत. साधारणतः 2500 लोकांची जी आहे चौकशी करण्यात आली आणि त्यातल्या काही जणांना जे आहे आता एक प्रकारे पिन पॉईंट करून आणखीन चौकशीच्या माध्यमातून यांचे तार कुठे कुठे जोडलेले आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी शोधता येईल आणि नक्कीच येणाऱ्या काही महिन्यांमध्ये हे सगळं स्लिपर सेलचं नेटवर्क जे आहे ते उद्ध्वस्त करणं, त्याचबरोबर टेररिस्ट फायनान्सिंग त्याला जे आहे उद्ध्वस्त करणं ही महत्वाची जबाबदारी आपल्या सुरक्षा एजन्सी सोबत असणार आहे. आणि त्याच्या अनुषंगाने मागच्या काही वर्षांमध्ये आपल्या कायद्यांमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले. UAPA act जो असतो, अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ऍक्ट 2019, त्यामध्ये काही अमेंडमेंट करण्यात आलेले, ज्याच्या माध्यमातून आता टेररिस्ट फायनान्सिंगला सुद्धा टार्गेट करण्यासाठी काही महत्वाचे बदल हे आपल्या या दहशतवादाच्या लढाईविरुद्ध जे आहेत ते फायद्याचे ठरू शकतील.
निश्चित. त्यामुळे सर कुठेतरी फक्त दहशतवादी नव्हे तर हे जे नेटवर्क आहे स्लीपर सेलचं ते उद्ध्वस्त करणं सुद्धा एक मोठं आव्हान असणार आहे. सर तुम्ही सोबत राहा, आणखी एक महत्वाची बातमी आणि त्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. ती बातमी आहे भारताच्या भीतीनं पाकने 5000 कोटी पाण्यात घातल्याची माहिती समोर येते. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा भारत बदला घेईल या भीतीनं पाक लष्कराची अक्षरशः झोप उडाली आहे. हल्ल्यानंतरचे 10 दिवस 22 एप्रिल ते 2 मे पर्यंत पाक लष्करानं घाबरून जवळजवळ 5000 कोटी रुपये पाण्यात घातले. सूत्रांच्या माहितीनुसार या खर्चामध्ये तुर्की आणि चीनकडून अलीकडे खरेदी केलेल्या लष्करी उपकरणांचा सुद्धा समावेश नाहीये. साधारणपणे पाकचा दैनंदिन लष्करी खर्च अंदाजे 45 कोटी रुपये इतका आहे आणि यामध्ये सर्वाधिक खर्च लढाऊ विमानांच्या उड्डाणांवर आणि सैनिकांच्या हालचालींवर झालाय. पाकनं आपली 80 विमानं हवाई तळांवर तैनात केली आहेत. अनेक हवाई पट्ट्या पुन्हा कार्यान्वित सुद्धा केलेल्या आहेत. या सगळ्या संदर्भात पुन्हा बातचीत करण्यासाठी सतीश सरांकडे जाऊया. सर, आपण बघतोय पहिल्यापासूनच खरं तर जेव्हा कडक पावलं उचलायला भारतानं सुरुवात केली आणि तेव्हाच पाक बिथरलेला होता, ज्यांची आपण त्यांच्या नेत्यांची वक्तव्य सुद्धा पाहतोय आणि आता तर थेट ह्याचा एक प्रूफ, पुरावा समोर आलेला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भारताच्या भीतीनं पाकनं 5000 कोटी पाण्यात घातलेले आहेत. कुठेतरी त्यांची एकंदरीतच ही दिशा आहे ती भरकटली असं म्हणायचं.
ऋतुजा, अतिशय महत्वाच्या विषयाला तुम्ही हात घातलेला आणि बिलकुल मर्मावर त्या ठिकाणी बोट ठेवलं. साधारणतः जनमानसामध्ये ही चर्चा सुरू आहे की 22 एप्रिलला त्या ठिकाणी हल्ला झाला, आज 4 मे पर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि 10 पेक्षा सुद्धा जास्त दिवस झाले, अजून सुद्धा आमच्या आर्मीने जे आहे कुठलीही ऍक्शन त्या ठिकाणी का घेतली नाही. आपण त्या विषयावर नंतर जाऊ की जी आहे ती कधी कायनेटिक ऍक्शन त्या ठिकाणी होईल. पण एक गोष्ट लक्षात घ्या की आपण ही ऍक्शन जेवढी लांबवू तेवढे जे आहे प्रत्येक दिवशी पाकिस्तानचे बुरे हाल होणार आहेत. आज घडीला पाकिस्तानची सर्वात दुखती नस जर काही असेल तर पाकिस्तानची अर्थव्यवस्था. अतिशय बुरे हाल आहेत, प्रचंड कर्जाचा डोंगर त्यांच्यावर त्या ठिकाणी याच्यात आहे. आणि जर पाकिस्तानची आणि भारताची अर्थव्यवस्था कंपॅरिझन आपण त्या ठिकाणी केली तर 4 ट्रिलियन डॉलर्स एवढा आपला जीडीपी आहे, तर त्याच्या कंपॅरिझन मध्ये पाकिस्तानची अर्थव्यवस्था पाहिली तर आपलं महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्याचा स्टेट जीडीपी जो आहे तेवढा सुद्धा जो आहे पाकिस्तान या देशाचा संपूर्ण मिळून जीडीपी नाही. तर मुळात जे आहे पाकिस्तानची अतिशय वाईट अवस्था आहे. हार्डली जे आहे 15 बिलियन डॉलर्स एवढा त्यांच्याकडे फॉरेन एक्सचेंज त्या ठिकाणी उपलब्ध असेल. आणि ही सगळी वाईट परिस्थिती असताना, महागाई वाढलेली असताना अशा प्रकारची युद्ध सदृश परिस्थिती किंवा अशा प्रकारची जी परिस्थिती भारताच्या दबावामुळे पाकिस्तानवर जी निर्माण झालेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्यांना एक्सरसाइज करावे लागत आहेत. मोठ्या प्रमाणावर जे आहे त्यांचं जे आर्म्ड फोर्सेसशी संबंधित शस्त्रास्त्र आहेत, रणगाडे आहेत, त्यांचे फायटर जेट जे आहेत, त्याच्याशी संबंधित लॉजिस्टिकवर त्यांना खर्च करावा लागतोय. आणि तुमच्या माहितीच्या अनुसार 5,000 कोटी हे मागच्या 2 आठवड्यामध्ये त्यांची त्या ठिकाणी खर्च झालेले आहेत. म्हणजे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला आणखीन खड्ड्यात घालण्याचं काम फक्त आणि फक्त आम्ही जो अग्रेसिव्ह स्टान्स घेतला त्याच्यामुळे त्या ठिकाणी झालेला आहे. जर खरोखरच भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून हल्ला केला किंवा काही लष्करी कारवाई केली तर त्यापुढे पाकिस्तानचं जे सरकार आहे त्यांच्याकडे पैसाच नाहीये की भारतासोबत लढण्यासाठी. लिटरली जे आहे 1 ते 2 आठवड्यामध्ये त्यांचा सगळा जो एक प्रकारे जो आर्म फोर्सेसशी संबंधित जे काही लॉजिस्टिक सपोर्ट त्यांना लागतो तो लॉजिस्टिक सपोर्ट ते प्रोव्हाइड करू शकणार नाही, कारण त्यांच्या अर्थव्यवस्थेकडे तेवढा पैसाच नाही. म्हणून हे युद्ध युद्ध म्हणण्याच्या ऐवजी हा संघर्ष जर लांबवत ठेवला तर त्या फक्त युद्ध किंवा या संघर्षाची परिस्थिती लांबवत ठेवल्यामुळेच पाकिस्तानची एवढे बुरे हाल त्या ठिकाणी होतील की पाकिस्तान यामधून जे आहे पुढचे कित्येक वर्ष उभा सुद्धा राहू शकणार नाही. म्हणून फक्त कायनेटिक ऍक्शन करून हल्ला केल्यानंतरच पाकिस्तानची बर्बादी होईल असं बिलकुल नाही. ज्या प्रकारचा दबाव आणि ज्या प्रकारचा खर्च पाकिस्तानला भारतासमोर उभा राहण्यासाठी करावा लागतोय त्यामधून सुद्धा पाकिस्तानचे प्रचंड हाल होत आहेत. आणि मुळातच पाकिस्तान भारतासमोर उभा राहू शकत नाही. हे फक्त 10 दिवसामध्ये जर त्याला 5,000 कोटी खर्च करावे लागत असतील तर खरोखरच भारतानं हल्ला केला तर पाकिस्तानचं काय होईल हे तिथल्या राज्यकर्त्यांनी आणि लष्करानं कुठेतरी विचार करण्याची आज खऱ्या अर्थानं गरज आहे असं जर मी म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये.
अगदी सर. आणि खरं तर नियोजन शून्य अशा कुठेतरी या हालचाली सगळ्या सुरू आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एकीकडे त्यांच्या देशात सर्वसामान्यांचे प्रचंड हाल आहेत. सर, तुम्ही सोबत राहा. आणखी एक महत्वाची बातमी आणि त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. हल्ल्याच्या भीतीनं पाकिस्तानची घाबरगुंडी उडालेली आहे. सैन्यानं पाकिस्तानमधील लोकांच्या घराचा ताबा घेतलाय. सैन्यानं बंकर बनवून वॉर सायरन सुद्धा लावलेले आहेत. थेट नागरिकांनाच आता युद्धाचं प्रशिक्षण देण्याचे प्रयत्न पाकिस्ताननं सुरू केलेत. नागरिकांना घरं सोडायला लावून त्यांच्या घरांमध्ये पाकिस्तानी सैन्याची चौकी बनवली जाते. युवकांना हत्यारांचं ट्रेनिंग देण्यासह खैबर पख्तूनख्वा यासारख्या संवेदनशील भागामध्ये वॉर सायरन सुद्धा लावण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
सर, हमने ये बंकर अपना खुद का बनाया हुआ है कि यहाँ पाकिस्तान किसी वक्त भी फायर करता है. इससे पहले भी पूरा ये मार्केट जल गई, तो ये अपना बंकर बनाया हुआ है हमने लोगों ने, इसमें छुपने के लिए. बहुत जबरदस्त स्कोप है सर. बच्चे स्कूल नहीं जा पा रहे डर के मारे में, इसलिए कि पाकिस्तान को एक ही बार जवाब दो. यहाँ बिल्कुल सब बच्चे तैयार है, नौजवान सब लड़ने के लिए तैयार है. एकदम पाकिस्तान को सबक सिखाना है, सिखाना.
सतीश सरांशी या सगळ्या संदर्भात चर्चा करूया. सर, आपण हा बाईट ऐकलेला असेल. पहलगाम हल्ल्यानंतर बिथरलेल्या पाकिस्तानी नेत्यांच्या भारताला वारंवार धमक्या येत आहेत. भारतानं सिंधूचं पाणी रोखलं किंवा भारतानं हल्ला केला तर आम्ही प्रत्युत्तर देऊ, अण्वस्त्रांनी प्रत्युत्तर देऊ असं एकीकडे म्हणायचं आणि दुसरीकडे अशा पोकळ धमक्या द्यायच्या. शिवाय आता सामान्य नागरिकांना आता कुठेतरी तिथे सैन्यामध्ये उतरवलं जातंय, त्यांना ट्रेनिंग दिलं जातंय. म्हणजे काय हा नेमका सगळा कारभार आहे, हास्यास्पद आहे असं म्हणायचं का?
ते मराठीत म्हणतात ना, जळी स्थळी काष्टी पाषाणी, सगळ्या ठिकाणी जे आहे पाकिस्तानला भारताचा हल्लाच त्या ठिकाणी दिसतोय. आणि कितीही साहसूतपणाचा आव त्या ठिकाणी आणला तर त्यांना सुद्धा माहिती आहे की पाकव्याप्त काश्मीरमध्ये टेररिस्ट लॉन्च पॅड मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. पाकव्याप्त काश्मीर आज ना उद्या भारत जो आहे आपल्या ताब्यात त्या ठिकाणी घेणारच आहे. आणि म्हणून त्यांनी हे मानून ठेवलेलं आहे की एअर स्ट्राईक हे पाकव्याप्त काश्मीरमध्ये होतील आणि त्या अनुषंगाने त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. एक भाग त्या ठिकाणी siren, emergency siren, so that air strike जर त्या ठिकाणी झाले तर कमीत कमी तिथले लोक हे सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी जातील. बरं, एवढंच नाही, तिथल्या 1000 पेक्षा सुद्धा जास्त मदरशांना त्यांनी जे आहे 10 दिवसाची सुट्टी दिलेली आहे आणि ही सुट्टी एक्सटेंड पण होऊ शकते. मग त्या अनुषंगाने माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात की हे जे आहे घाबरून सुरक्षिततेच्या अनुषंगानं या मदरशांना त्यांनी खाली केलं का हे मदरसे जे आहे खरोखर दहशतवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प होते, म्हणून त्यांनी जे आहे आधीच त्याला खाली करणं आणि एक प्रकारे जे आहे त्यांना सुरक्षित स्थळी हलवणं हा प्रकार त्यांनी त्या ठिकाणी केला असेल. तिसरी गोष्ट, एक घडीला जे आहे आपण जर कम्पेअर केलं तर भारताच्या समोर पाकिस्तान कुठेच उभा राहू शकत नाही. सैनिकांची संख्या जर आपण पाहिली तर साधारणतः टोटल आपल्याकडे जे आहे 15 लाख सैनिक आहेत, त्याच्या कंपॅरिझनमध्ये पाकिस्तानकडे 6.5 लाख सैनिक आहेत. बरं, 6.5 लाख सैनिक कमी तर आहेतच आहेत, त्यातलंही जे आहे राजीनामा सत्र सुरू झाल्यामुळे प्रचंड एक प्रकारचा असंतोष पाकिस्तानच्या काही सैनिकांमध्ये आहेत आणि त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यायला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. गटातटाचं राजकारण त्या ठिकाणी सगळं आहे आणि यामुळे आणखीन ॲट्रिशन, आणखीन पाकिस्तानी सैनिकांची संख्या कमी होतीये. मग जर खरोखरच भारतासोबत संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली, काही दिवस जर भारतासमोर युद्ध करायचं परिस्थिती निर्माण झाली तर एक प्रकारचा रिझर्व्ह फोर्स त्यांना निर्माण करावा लागणार आहे. आणि म्हणूनच पाक ऑक्युपाईड काश्मीरमधली ही मुलं, म्हणजे ते तरुण सुद्धा नाही, जी मुलं आहेत त्या मुलांना या युद्धामध्ये ओढण्याचं काम पाकव्याप्त काश्मीरमधले जे मुलं आहेत त्यांना ओढण्याचं काम पाकिस्तानचं लष्कर करतंय, त्यांना एक प्रकारे ट्रेनिंग देत आहे. ऍटलिस्ट रिझर्व्ह फोर्स म्हणून जर हल्ला त्या ठिकाणी झाला तर आग कशी विझवायची, हल्ला जर झाला तर फर्स्ट एड कसं त्या ठिकाणी द्यायचं, हल्ला जर झाला तर बंकरशी संबंधित जे आहे कशा कशा प्रकारचे प्रिकॉशन्स त्या ठिकाणी घ्यायचे. म्हणजे पाकिस्तानकडे जे आहे ना पैसा आहे, ना शस्त्रास्त्र आहे, ना सामरिक सामर्थ्य त्या ठिकाणी आहे, पण तरी सुद्धा जे आहे कुठेतरी खोटेपणाचा आव आणून आम्ही जे आहे भारताला जशास तसं उत्तर देण्याचं सामर्थ्य राखतो अशा प्रकारचा एक खोटा आव आणण्याचा प्रयत्न पाकिस्तान करतोय. पण फॅक्ट्स, फिगर्स आणि एकूणच परिस्थिती आपण जर पाहिली तर हे कशा प्रकारे चुकीचं आहे हे सरळ सरळ आपल्याला लक्षात येतं.
अगदी जे अपडेट्स हाती येत आहेत त्यानुसार तरी असंच म्हणावं लागेल, हे पाकिस्तानचे सगळे दावे फोल ठरलेले आहेत. तर या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर बातचीत केली त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.